नमस्कार श्रोते हो. श्रोते हो, आपल्याला आज असा एक व्हिडिओ बनवायचा आहे की यूट्यूब आणि यूट्यूबर आणि आपल्याला नवीन चॅनल चालू करायचं आहे आणि ह्या बाऱ्यामध्ये आपण थोडंसं आज जाणून घेणार आहोत. एखाद्या व्यक्तीला जर का नवीन चॅनल चालू करायचं असेल तर त्यांना थोडीशी त्याची काळजी वाटत असेल की आता बरेचसे लोकांचं चॅनल आहे, आपलं बी असायला पाहिजे आणि यासाठी आता काय लागणार आहे, कोणते कागदपत्र लागते, वयाची काय अट आहे, इथे कोणाच्या सह्या लागतात, तसं काही नाही. चॅनल कोणीही बनवू शकतं, तिथं कशाची अट नाही. आणि आपण सविस्तर आता याच्यामध्ये माहिती जाणून घेणार आहे, नवीन चॅनल कसं बनवायचं आणि कसं बनवून घ्यायचं आणि त्याच्यावर व्हिडिओ अपलोड कसे करायची. त्यासाठी आपण जर चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. कारण कसं लाईक केलं ना तर आपला व्हिडिओ थोडंसं यूट्यूब मोरून नेण्यासाठी आपल्याला मदत करते. एक लाईक जर केली ना तर जवळपास आपल्याला कमसे कम, आणि व्हिडिओ लाईक केला ना मला काही पैसे मिळत नाही. फक्त काय होतं, यूट्यूबला आपल्याला आपला व्हिडिओ समोर नेण्यासाठी थोडं मदत मिळते. आणि जसं आपण जर जेवढं लाईक केलं आहे ना तर म्हणजे श्रोत्यापासूनच आपला व्हिडिओ जास्त शेअर होतो आहे किंवा आपल्या व्हिडिओला लाईक मिळते, सबस्क्राईब मिळते आणि जास्त सहभाग म्हणजे आपला श्रोत्यांचा असतो. आणि त्यासाठी आपण चॅनलला नवीन असल्याना सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि हा व्हिडिओ मित्रापर्यंत पोहोचू द्या, कारण आपल्याला नवीन यूट्यूबरसाठी या थोडीशी माहिती देण्याची आपल्याला गरज आहे. कारण आता नवीन नवीन बरेचसे मंडळी चॅनल, काही लोकांचे चॅनल आहे जुने आणि ते सुद्धा बंद पडलेले आहे. काय होतं आहे आता माझ्या नवीन मित्राला वाटत असेल की आता आपणसुद्धा एक चॅनल बनवा, पण आता या चॅनलसाठी आता काय करावं लागेल, कुठं बनावं लागेल, काय बनावं लागेल. आणि आपल्याला चॅनल बनवायची गरज नाही. आपण ज्यावेळेस सिम कार्डशी आपण ज्यावेळेस सिम कार्ड घेतो ना त्यावेळेस ऑलरेडी आपल्याकडं एक चॅनल बनलेलं असतं आपल्या नावाचं. फक्त ते आपल्याला आहे ना ओपन करून घ्यावं लागतं. काही नाही, पासवर्ड देऊन आपण ओपन जर करून घेतलं आहे तर फक्त आपण ते चॅनल तर थोडंसं चालू करू शकतो. इथं तसं काही नाही, आपल्याला वयाची अट नाही किंवा कुठं कागदपत्र करायची गरज नाही. फक्त आपल्याला आहे ना नियम पाळायचे, यूट्यूबचे नियम पाळायचे. कारण काय, आपण जर यूट्यूबचे नियम जर नाही पाळले तर यूट्यूब आपल्याला सहकार्य करत नाही. आणि ज्यावेळेस आपण चॅनल बनवतो त्यावेळेस फक्त आपल्याला चॅनल बनवायचं आहे सर्वांसाठी, सर्वांसाठीवर आपण टिप करायचं आणि तो जो आपण जर व्हिडिओ अपलोड करू तो व्हिडिओला फक्त सार्वजनिक जर केला ना तो सर्वांसाठी जातो आहे. सर्वांसाठी जातो आहे म्हणजे सर्व यूट्यूबवर आपण यूट्यूबवर सगळं मंडळी बघू शकता. जर का आपण चॅनल तयार केलं आहे तर पहिला सुरुवात आपल्याला फक्त एक शॉर्ट व्हिडिओ न करायचा आहे. जास्तीत जास्त शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ टाकत चालायचे. कमसे कम आपल्याला आहे ना शॉर्ट, जेवढे शॉर्ट व्हिडिओ टाकले जाईल तेवढे शॉर्ट व्हिडिओ टाकत चालायचे. शॉर्ट व्हिडिओमध्ये आपल्याला जास्त सबस्क्राईब मिळेल, लाईक पण मिळेल आणि थोडीशी आपल्याला जाणीव होईल. आणि आपण रात्रंदिवस आहे ना मोबाईलवर आहे. कमसे कम आपण जर 2 तास जर आपण मोबाईलवर जर दिले आणि व्हिडिओ अपलोड केला तर तेवढी आपल्याला मदत होईल. कारण यूट्यूब आपल्याला पैसेसुद्धा देतं आहे. फक्त आपल्याला आहे ना व्हिडिओ चांगले बनवायचे आणि थंबनेल, पहिले गोष्ट म्हणजे आपल्याला थंबनेल चांगलं बनवायचं असतं. थंबनेलच्या आधारे व्हिडिओ चालतो. आणि व्हिडिओ असा निवडायचा की जेणेकरून आपण व्हिडिओ आणि आपल्या चॅनलला जर नाव देणं असलं ना तर आपण ज्या प्रकारची व्हिडिओ बनवतो त्याच प्रकारचं नाव द्यायचं. असं कुठलंही नाही आपला व्हिडिओ वेगळा आणि आपलं थंबनेल वेगळं आणि आपला व्हिडिओ चालला आहे वेगळं, तसं कधी करायचं नाही. कधी कधी श्रोत्याचे ना चॅनल तयार करतात आणि चॅनलवर व्हिडिओ अपलोड केला की ते लगेच आहे ना 10-20 व्ह्यूज मिळाले की लगेच व्हिडिओ थांबून जातो. यूट्यूब त्याला मोहरं देत नाही, कारण त्याच्यामध्ये ना वेगवेगळा म्हणजे थंबनेल वेगळं असतं आणि आपण व्हिडिओ तयार केला असतो तो वेगळा असतो. आणि आपले 1000 सबस्क्राईब पूर्ण झाल्याशिवाय आपण लाईव्ह जाऊ शकत नाही, लक्षात ठेवा. आणि आपले 4000 घंटे पूर्ण झाले ना तर आपल्याला वॉच टाईम मिळतो आहे. वॉच टाईम मिळतो म्हणजे आपल्याला आपलं चॅनल ग्रो होते. आणि आपलं चॅनल ग्रो झालं की मग आपण त्याच्यावर हे शॉर्ट व्हिडिओ टाकायचे. कधी कधी आपण लाईव्ह जाऊ शकतो, लाईव्ह पण जाता येते. आणि बघा एक एक गलती मात्र करू नका. एक गलती कोणती? नवीन यूट्यूबर काय करतात, लगेच कोणाचा पण व्हिडिओ उचलतात आणि उचलून तो आपल्या चॅनलवर अपलोड करता आणि तो पहिलाच अपलोड झालेला असतो आणि त्यासाठी ना यूट्यूब त्याला मान्यता देत नाही. आपल्या चॅनलला कॉपीराईट येणं हे महत्त्वाचं नाही. दुसऱ्याचा व्हिडिओ घेतला ना तर आपल्या चॅनलला कॉपीराईट लागतं आहे. कॉपीराईट आलं नाही पाहिजेत. एखाद्या व्यक्तीला जर तुम्हाला नवीन चॅनल तयार करायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. मी तुम्हाला थोडं मार्गदर्शन करेन. आणि कमेंट नाही बी केली ना तरी माझा मोबाईल नंबर मी देतो आहे आणि तुमच्यासाठी थोडी मदत करतो आहे. आणि तुम्हाला जर चॅनलची थोडी माहिती हवी असेल तर मी तुम्हाला माझा नंबर देतो आहे आणि तुम्ही त्या नंबरावर कॉल करून तुम्ही विचारू.
श्रोते हो, एक मात्र लक्षात ठेवा की आपल्याला व्हिडिओ बनवण्याच्या आधी आपण आपलं थंबनेल व्यवस्थित बनवायचं आणि थंबनेल व्यवस्थित बनवलं का आणि थंबनेलच्याच आधारे आपला व्हिडिओ असायला पाहिजे, नाहीतर आपलं थंबनेल वेगळं चालतं आहे आणि व्हिडिओ वेगळा चालतो, याच्यामध्ये काही नाही. जसं आपण थंबनेल केलं आहे ना तसाच पण व्हिडिओ बी बनला पाहिजे. आणि व्हिडिओ आपण अपलोड करतो आहे, फक्त व्हिडिओ बनवायचा. फक्त आपल्याला व्हिडिओ बनवण्यासाठी ना फक्त काय लागतं आहे, थोडी हिंमत लागते. हां, तुम्हाला जर हिंमत असेल ना तर तुम्ही सक्सेसफुल होऊ शकता. याच्यामध्ये कुठलीही परीक्षा पास होणं नाही आणि कुठलाही पेपर देणं नाही आणि तुम्हाला कोणती मार्कलिस्ट बघणं नाही. तुमचा चॅनल 3 महिन्यात ग्रो झाला पाहिजेत. माझं मार्गदर्शन दिलं आहे ना तर तुम्हाला 3 महिन्यामध्ये तुमचं चॅनल ग्रो झालं पाहिजेत. कारण फक्त आपण एकच करायचं आहे की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ माझ्या फक्त मित्रापर्यंत पोहोचवा. कारण बरेचसे मित्र आपले आहे ना चॅनल बनवण्यासाठी बरेचसे एकोळ आहे. ह्याकोळ म्हणजे त्यांना आहे ना चॅनल बनवण्यासाठी थोडी कोणी मदत पण कर. बरेचसे यूट्यूबर काय करतात, आपले व्हिडिओ डाउनलोड करतात, लोकांना सांगतात की असे व्हिडिओ बनवा, तसे व्हिडिओ बनवा, हे करा, ते करा, बरेचसे काही सांगतात आणि लोकांना आहे ना काही सांगून व्हिडिओचं आपलं चॅनलचे सर्व लोकांनी बरबादी करून टाकली. त्यासाठी आपल्याला व्हिडिओ थोडा मोठा होतो आहे, त्यासाठी आपल्याला कमसे कम आपल्याला 3 भाग टाकायचे. ही माहिती पूर्ण आपल्याला श्रोत्यापर्यंत गेली पाहिजेत. आणि चॅनल कसं बनवायचं, काय बनवायचं, आपण हे दुसऱ्या भागात थोडंसं घेऊ माहिती. आणि त्यासाठी आपल्याला चॅनलला नवीन असलं सबस्क्राईब करा, शेअर करा, एक लाईक जरूर करा. फक्त आपल्याला काय करायचं आहे, फक्त आपला कॉपीराईट व्हिडिओला व्ह्यूज मिळत काऊन नाही आणि थंबनेल कसं बनवायचं यासाठी आपण काय करायचं. आणि रिमिक्स म्हणजे काय, आणि कधीही रिमिक्स जायचं नाही व्हिडिओवर कोणाच्या पण. आणि स्वतःचा व्हिडिओ कसा हो, वाकडा हो, तिकडा हो, तो बनवून टाकायचा आणि स्वतःचा व्हिडिओच बनवून टाकायचा. तेव्हाच कुठं आपल्याला आपलं चॅनल ग्रो होईल, आपल्याला वॉच टाईम मिळेल आणि आपल्या चॅनलला यूट्यूब समोर न्यायला मदत करेल. आणि त्यासाठी आपण एक लाईक जरूर करा. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर करा, लाईक करा. नमस्कार मंडळी.